पुण्यातील भर रस्त्यावर अश्लील चाळे करणारा गौरव आहुजा सातारा पोलिसांच्या ताब्यात. एर पुण्यातील येरवडासारख्या गजबजलेल्या परिसरात भर रस्त्यातच लघुशंका करून अश्लील चाळे करणारा आणि पुणेकरांच्या संस्कृतीला बदनाम करणारा गौरव आहुजा अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला आहे. आपल्या केलेल्या कृत्याचा पश्चाताप करत सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून त्यांनी माफी मागत आपण कराड पोलिसांचं शरण जाणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार सातारा पोलिसांनी आपली गोपनीय यंत्रणा हलवून अखेर गौरव आहुजाला ताब्यात घेतलेला आहे. गौरव हा कराडमध्ये असल्याची माहिती सातारा पोलिसांनी गोपनीय सूत्रांकडून मिळवली आणि त्याला पकडण्यासाठी पोलिसांच्या विविध पथकांकडून सापळा रचण्यात आला होता. अखेर गौरव आहुजाला सातारा शहरातील पोलीस मुख्यालयाच्या परिसरात अटक करण्यात आलेली असून तो सातारा पोलिसांच्या ताब्यात आहे. सोशल मीडियावर विविध व्हिडिओ अपलोड करून तो पुणे पोलीस आणि सातारा पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर त्याचा तपास करत सातारा पोलिसांनी गौरवला ताब्यात घेतलेला आहे. अधिक चौकशीसाठी त्याला सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासमोर उभं करण्यात आल्याची माहिती समोर येत असून त्याचा सखोल तपास केल्यानंतर सातारा पोलिसांकडून पुणे पोलिसांकडे वर्ग केला जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिलेली आहे.
मी गौरव आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. Sorry.
Bureau report, S B N Marathi, Satara.